सस्नेह नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओत पुणे व रायगड जिल्ह्यांना जोडणाऱ्या ताम्हिणी घाटाचे हिरवाईने नटलेले, निसर्ग सौंदर्याने बहरलेले एक आगळे वेगळे रूप पाहणार आहोत. तसेच महाडजवळील रायगड जिल्ह्यातील सावित्री नदीच्या काठावर असलेल्या अपरिचित असा छोटेखानी दौलतगड पण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सकाळी 7 वाजता दौलतगड किल्ल्याकडे पुण्याहून निघालो. पुण्यापासून दौलतगड साधारणतः 130 किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळा जस्ट आत्ताच सुरू झाल्यामुळे मुळशी धरणातले पाणी थोडे कमी वाटत आहे. पावसाळ्यामुळे ताम्हिणी घाट हिरवाईने छान नटलेला आहे. काही ठिकाणी धबधबे लहान मोठ्या प्रमाणात चालू झालेले आहेत. वातावरण एकदम आल्हाददायक, आनंददायक व सुखकारक आहे. घाटात एके ठिकाणी थांबून आम्ही काही सिनेमॅटिक शॉट शूट केले, त्याचा तुम्ही पुढे आनंद घ्या. हा ताम्हिणी घाट पुणे आणि रायगड जिल्ह्यांना जोडतो. या घाटात अंधारबन जंगल trek, Savalya Ghat trek, Kundalika valley trek, plus valley, Milkybar waterfall, ring waterfall हे सर्व ठिकाणे पावसाळ्यात पाहण्यासारखे असतात.
निसर्ग सौंदर्याने नटलेला ताम्हिणी घाट उतरून माणगावजवळ मुंबई गोवा हायवेला लागलो. दौलतगड किल्ला माणगावपासून साधारणतः 20 ते 22 किलोमीटर अंतरावर आहे, तर महाडपासून साधारणतः 10 ते 11 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही पुण्यावरून वरंधा घाट खाली उतरून महाड मार्गे सुद्धा या किल्ल्यावर येऊ शकता.
हे जे पायवाटे, या पायवाटेने आपण किल्ल्यामध्ये जातो. इथं बोर्ड लावलाय दौलतगड जाण्याचा मार्ग. आपण आता दौलतगड किल्ला किंवा उर्फ दासगावचा फोर्ट त्याच्या पायथ्याशी पोचला आहे. मागं तुम्ही दिसत असेल तुम्हाला हा मुंबई गोवा हायवे. या मुंबई गोवा हायवेला महाडपासून साधारणतः 10 किलोमीटर अंतरावर हा दासगावचा असा छोटेखानी किल्ला आहे. तर मग चला आपण आता किल्ल्यावर जाऊ व किल्ल्यावर काय काय अवशेष आहेत ते बघू. या किल्ल्याला दासगावचा फोर्ट असे पण म्हणतात. ते का म्हणतात हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
त्या पायऱ्या चढल्यावर ही समोर शाळा दिसत आहे, त्याला लागूनच ही पाण्याची टाकी आहे, त्याच्याकडेने वर जाणारी पायवाट आहे. चला आपण आता या पायवाटेने वरती जाऊ.
चला आपण आता किल्ल्यावर चाललेलो आहे. आमची गँग सगळी येते मागणं. एक 15 मिनटं लागतात वर जायला असं आम्हाला खाली कळलंय. बघू आता खरं काय. पूर्ण जंगल आहे सगळं आणि जरा पाऊस पडल्यामुळे थोडंसं स्लिपरी झालेलं आहे. फुल झाडे सगळीकडं. पायवाट शोधतोय आम्ही अजून, पण मिळाली एक. बघू आता कसं होतंय.
या किल्ल्यावर बराच काळ इंग्रजांचा अंमल होता, त्यामुळं इंग्रजांनी या किल्ल्याची बरीच डागडुजी केली. मग त्यांनी त्या किल्ल्याला दासगावचा फोर्ट असे नाव दिले, त्यामुळे या किल्ल्याला दासगावचा फोर्ट म्हणतात. दौलतगड नाव आहेच आहे. आणि हा किल्ला एकदम छोटा आहे, म्हणजे थोडक्यात एखादा बुरुज असतो ना, म्हणजे एखादी चौकी असते ना, चौकी बुरुज, एखाद्या किल्ल्यावर चौकी असते ना, तसा हा किल्ला आहे. आता आपण वर चाललोय, बघू काय दिसतंय वरती. तटबंदी थोडीफार आहे असं कळलंय, पण माहीत नाही काय आहे ते. हां, इथं तटबंदी लागलेली दिसते बघा, पायऱ्या दिसत आहेत जुन्या काळातल्या. इथं बहुतेक दरवाजा असावा. दगड दिसत आहेत, सगळे अवशेष पडलेले त्या किल्ल्याचे. हा रस्ता वरती पुढे जातो किल्ल्यावर, त्याच्या अलीकडं इथं एक पाण्याचं टाका आहे, ते आता आपण आधी बघू. हे पाण्याचं टाक आहे, पण पाणी आता काय पिण्यासारखं नाही, अशुद्ध आहे. चला आपण आता वर किल्ल्यावर जाऊ. पाण्याचं टाक आहे रे. आपले कार्यकर्ते आलेले तर 3 जण तर आलेत 7 पैकी. चल आता आलंच. या दगडात खोललेल्या पायऱ्या दिसतात बघा. आता तो याच्यावर माती आली, पण ॲक्च्युली खाली दगड आहे, मुरुम आहे. अरे अडकला कॅमेरा. करवंदाची जाळी आहे बघा, करवंद नाही आहेत. इथं तटबंदीचे अवशेष दिसत आहेत वाड्याचे. सगळी झाडे वाढली, सगळे दगड पडलेत मोठे. आला का संजय? हो, इथं पण तटबंदीचे अवशेष आहेत. तटबंदीचे अवशेष दिसतात, पण झाडं आल्यामुळं काही दिसत नाही.
हे बुरुजाचे अवशेष आहेत पूर्वीच्या काळातले. समोर झेंडा दिसतोय बघा. 15 मिनिटात आलो वरती.
चला आपण आता या किल्ल्यावरून दिसणारा आसपासचा परिसर पाहू व तसेच या किल्ल्याचा इतिहास समजून घेऊ. उजवीकडे खाली हा कोकण रेल्वेचा पूल आहे. तर खाली जी दिसत आहे ती सावित्री नदी आहे. तर दूरवर लांब महाड आहे. तर हा मुंबई गोवा हायवे दिसत आहे. त्याला लागूनच माणगाववरून येणारी ही काळ नदी दिसत आहे. ही काळ नदी इथे सावित्री नदीला मिळते. ही खाली जी दिसत आहे ती प्रसिद्ध सावित्री नदी आहे. या सावित्री नदीचा उगम महाबळेश्वरमधील प्रसिद्ध अशा पंचगंगा मंदिरात झाला आहे. महाबळेश्वर, प्रतापगड, पोलादपूर, महाडमार्गे ती इथं येते व उजवीकडे तिला काळ नदी मिळते व पुढे ती बाणकोटजवळ अरबी समुद्राला मिळते. पूर्वीच्या काळी अरबी समुद्रातून या सावित्री नदीच्या मार्गे महाडपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात बोटीतून व जहाजातून व्यापार होत असे. महाड हे खूप प्राचीन आहे. महाड हे पूर्वीच्या काळी खूप मोठे व्यापारी केंद्र होते. महाड या गावाला 2000 वर्षापासूनचा इतिहास आहे. आपण नाही का म्हणत की मी जरा बाजारहाट करून येतो. महाडमध्ये पूर्वी मोठा बाजारहाट भरत असे, त्यामुळे त्याला पूर्वी महाहट असे म्हणत असे व नंतर त्याचा अपभ्रंश होऊन महाड असे नाव पडले. अशा या मोठ्या महाड या व्यापारी केंद्रावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असावा असे वाटते. हा किल्ला कोणी बांधला व कधी बांधला याबाबत ठोस अशी माहिती उपलब्ध नाही, पण महाड गाव हे खूप प्राचीन असल्यामुळे हा किल्ला पण प्राचीन असावा असे वाटते. हा किल्ला राजधानी रायगडपासून 20 ते 22 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानीच्या सुरक्षेसाठी त्या काळी या किल्ल्यावर शिबंदी ठेवली होती. नंतर पुढे इंग्रज आणि पेशवे यांच्या तहाने या किल्ल्यावर व त्यापासून पुढे बाणकोटच्या खाडीवर म्हणजेच अरबी समुद्रापर्यंत इंग्रजांची सत्ता या ठिकाणी प्रस्थापित झाली होती. त्यानंतर इंग्रजांच्या राजवटीत इंग्रज अधिकारी उन्हाळ्यात सुट्टी घालवण्यासाठी महाबळेश्वरला जात असत. ते मुंबईवरून अरबी समुद्रातून जहाजाने बाणकोट मार्गे या किल्ल्यापर्यंत येत असत व इथे मुक्काम करत असत व नंतर इथून पुढे महाबळेश्वरला जात असत. त्यांच्या मुक्कामाच्या सोयीसाठी या किल्ल्यावर एक इंग्रजांनी बंगला बांधला होता. त्याची ज्योती या किल्ल्यावर दिसतात.
ही खालील गावातून येणारी दुसरी पायवाट दिसत आहे. तर दोन बुरुजांची ही ज्योती अगदी स्पष्ट दिसत आहेत. किल्ल्यावरील सर्व इमारती व तटबंदी पडलेल्या आहेत, फक्त त्यांच्या जोत्यांचे अवशेष ते काही दिसत आहेत.
जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव. वरती हे गणपतीचं मंदिर आहे. ही मूर्ती आत्ताच्या काळातच सापडलेली आहे.
व आत असलेली मूर्ती आत्ताच म्हणजे फेब्रुवारी महिन्यात उत्तरेकडील बुरुजाखाली गडाची स्वच्छता मोहीम चालू असताना सापडली आहे व त्या मूर्तीची इथे प्रतिष्ठापना केली आहे. ही मूर्ती शिलाहार काळातील असावी असे काही अभ्यासकांचे मत आहे. त्यामुळे हा किल्ला प्राचीन असावा असे वाटते. येथून राजधानी रायगड फक्त 20 ते 22 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे रायगडच्या आसपास असलेल्या किल्ल्यांचा उपयोग त्या काळी चौकी म्हणून केला जायचा. त्यापैकी हा एक किल्ला असावा असे वाटते. आपल्याला हा दौलतगड किंवा दासगावचा फोर्ट हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन travel व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या sachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.